चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सुप्रसिद्ध अशा प्राचीन शिवमंदिरात सदलगा शहरातील स्थानिक महिलांकडून महाशिवरात्री निमित्त रावण निर्मित एकमेव शिवतांडव स्तोत्र सामूहिकरित्या पठण करण्यात आले. यावर्षी महाशिवरात्री निमित्त महिलांकडून सलग तीन वर्ष शिवतांडव स्तोत्र पठण कार्यक्रम घेण्यात आला. हा शिवतांडव स्तोत्र पठण कार्यक्रम महादेव मंदिराच्या शेजारील बसव मंडपात शे शहरातील महिलांनी शिस्तबद्ध आणि मोठ्या भक्तिभावाने आणि धार्मिक पद्धतीने कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या महिला समुदायामध्ये सदलगा शहरातील मातृशक्ती महिला भजनी मंडळ, अक्कमहादेवी बळगच्या सर्व सदस्या आणि शहरातील शेकडो महिला, बाळगोपाळ आणि बाली बालिका बालिका मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विश्वगुरू बसव संघ आणि महादेव मंदिर देवस्थान व्यवस्थापन समिती यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनमोल सहकार्य केले. या शिवतांडव स्तोत्र पठण कार्यक्रमानंतर शालेय बालिकांनी शिवपार्वती, गणेश व हिमालयाची प्रतिकृती सादर करून धार्मिक व सांस्कृतिक वातावरण तयार करून नृत्यकला सादर केली. या प्रसंगी सदलगा शहरातील अनेक स्त्री, पुरुष, वयोवृद्ध महिला व लहान मुले मोठ्या भक्तिभावाने उपस्थित होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.